आज शनिवार, दिनांक 6 एप्रिल 2024. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. आठवड्याच्या पहिल्या दिवशी प्रातकाळी येशूचे पुनरुत्थान झाल्यावर त्याने पहिल्या प्रथम मगदलिया मरिया हिला दर्शन दिले. हिच्यामधून त्याने 7 भूते काढली होती. तिने जाऊन हे वर्तमान त्याच्याबरोबर पूर्वी असलेल्या आणि आता शोक करीत व रडत असलेल्या लोकांना सांगितले. आता तो जिवंत असून तिच्या दृष्टीस पडला होता हे ऐकून त्यांनी विश्वास ठेवला नाही. यानंतर त्यांच्यापैकी दोघे जण अरण्यात चालले असता त्यांना तो दुसऱ्या रूपाने प्रकट झाला. त्यांनी माघारी जाऊन इतरांस सांगितले, तरी त्यांनी त्यांच्यावरही विश्वास ठेवला नाही. नंतर 11 जण जेवावयास बसले असता त्यांनाही तो प्रकट झाला आणि ज्यांनी त्याला उठलेले पाहिले होते त्यांच्यावर त्यांनी विश्वास ठेवला नाही. म्हणून त्याने त्यांचा अविश्वास व अंतःकरणाचा कठीणपणा ह्याविषयी त्यांस दोष लावला. मग त्याने त्यांना सांगितले की सर्व जगात जाऊन संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा. चिंतन. एक महावाक्य आपण आपल्या अंतःकरणात कोरले पाहिजे, जे आपण सातत्याने ऐकत असतो आणि तो आपण प्रभू येशूला सांगत असतो, ते म्हणजे प्रभू येशू, तूच आमचे जीवन व तूच आमचे पुनरुत्थान आहेस. प्रभू येशूचे पुनरुत्थान ख्रिस्ती श्रद्धेचा भक्कम पाया आहे आणि त्या भक्कम पायावर प्रभू येशूच्या संजीवन जीवनावरच ख्रिस्ती श्रद्धेची इमारत उभी आहे. संत पौल आपल्याला शिकवतो की पुनरुत्थानावरील श्रद्धा काढा म्हणजेच ख्रिस्ती धर्म नाहीसा होईल. त्यामुळे जे खऱ्या अर्थाने ख्रिस्ती श्रद्धा स्वीकारतात त्यांच्यात पुनरुत्थान रहस्याची शक्ती संचारित असते. आजच्या पहिल्या वाचनामध्ये पेत्र आणि योहान ह्या निरीश्वर व अज्ञानी प्रेषितावर पुनरुत्थानाची शक्ती उतरल्याने परमेश्वर त्यांच्यामार्फत अद्भुत कृत्य लोकात करत होता.
आणि म्हणून ह्या प्रेषितांना नजरेआड केले म्हणजे ख्रिस्ती श्रद्धा नष्ट होईल असा विचार विरोधी करीत होते. पुनरुत्थानाच्या अगदी सुरुवातीला जेव्हा प्रभू येशू कबर फोडून पुनरुत्थित होऊन लोकांना त्यांच्या हरवलेले जीवन परत मिळवून देत होता, तेव्हा प्रेषित देखील मरिया मगदल्याची अनुभवावर अविश्वास दाखवून अश्रू गाळणे व शोक करणे त्यांनी पसंत केले. श्रद्धाच हरवली तर माणसाचा विनाश होतो, पण माणसामध्ये जोपर्यंत श्रद्धा आहे तोपर्यंत प्रभू ख्रिस्त श्रद्धा टिकवण्यासाठी सर्वांना मदत करीत असतो. तो आपल्याबरोबर चालत असतो. त्याकरिता आपण बोलत राहायचं की हे प्रभू, तूच माझे जीवन आणि तूच माझे पुनरुत्थान आहेस.